आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बागलाणवासियांवर शोककळा. गुजरातमध्ये झालेल्या अपघातात डाळिंब मजूर ठार तर इतर गंभीर जखमी. गुजरातमधील बारडोलीजवळ ट्रक अपघातात बागलाणचे तीन मजूर ठार तर इतर गंभीर जखमी. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. बागलाण गुजरात राज्यातील बारडोली शहराजवळ मालट्रकचा भीषण अपघात झाला असून या अपघातात बागलाण तालुक्यातील खमताणे येथील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. त्या अपघाताबद्दल अधिक माहिती अशी की डाळिंब छाटणी करण्यासाठी बागलाण तालुक्यातील खमताणे येथील डाळिंब छाटणी कामगार विरगाव येथील भाजीपाला वाहतूक करणाऱ्या ट्रकवर सुरत येथे निघाले होते. बारडोलीजवळ ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. या अपघातात पिंटू पिराजी पवार वयवर्ष चाळीस, भाऊसाहेब प्रताप बागुल वयवर्ष पन्नास, सोनू एकनाथ मोरे वयवर्ष पस्तीस राहणार खमताणे यांचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातात बाबाजी कडू पवार, भाऊसाहेब हिरामन पवार, आकाश माळी, तुळशीराम सोनवणे राहणार तळवाडे, दादा केरसानेकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरत येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या भीषण अपघाताची माहिती आमदार दिलीप बोरसे यांना मिळाल्यानंतर आमदार दिलीप बोरसे यांनी बारडोलीचे आमदार ईश्वरभाई परमार यांच्याशी संपर्क साधून बागलाण तालुक्यातील अपघातग्रस्तांना मदतीची मागणी केली. त्यामुळे जखमींवर वेळेवर उपचार झाल्याने त्यांचा जीव वाचला आहे. दरम्यान घटनेनंतर खमताणे गावात शोककळा पसरली असून खमताणे येथील सरपंच धनंजय मोंटी वाघ, पोलीस पाटील योगेश बागुल, उपसरपंच प्रदीप आबा इंगळे आणि किरण गवळी, पिनू पवार यांनी घटनास्थळी जाऊन मदत केली. तसेच बारडोली येथील आमदार ईश्वरभाई परमार आणि बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी फोन करून घटनास्थळी मदतकार्य सुरू ठेवले आहे.